काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष याच आठवड्यात ठरणार. विधानसभेच्या निवडणुकीत दारुण पराभव झाल्याने काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष बदलणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. विद्यमान प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी यापूर्वीच राजीनामा देऊन जबाबदारीतून मुक्त करण्याची विनंती पक्षश्रेष्ठींकडे केली आहे. त्यामुळे आता नवा प्रदेशाध्यक्ष कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलंय. या संदर्भात निर्माण झालेला तिढा याच आठवड्यात सुटणार असल्याचे आपले rahul gandhi यांच्याशी बोलणे झाले असल्याचे पटोले यांनी सांगितले. लवकरच काँग्रेसला नवीन अध्यक्ष मिळणार असल्याचेही त्यांनी सांगितले. काँग्रेसमध्ये बदली ही एक सिस्टम आहे. कायमस्वरूपी एकाच पदावर संघटनेत कोणीच व्यक्ती राहत नाही. प्रत्येकाला संधी मिळावी यापेक्षा चांगलं काम करणाऱ्या संधी मिळावी ही अपेक्षा असते. दिल्ली निवडणुकीचा निकाल आणि संघटना याचा काही संबंध नाही. संघटनेत बदल होतच असतात असेही nana patole यांनी स्पष्ट केले आहे. nana patole सुमारे 4 वर्षांपासून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांच्या नेतृत्वात लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक लढवण्यात आली होती. लोकसभेच्या निवडणुकीत पटोले यांनी काँग्रेसला चांगले यश मिळवून दिले होते. अनेक उमेदवार त्यांनी ठरवले होते. त्यापैकी बहुतांश उमेदवारांनी विजय नोंदवला आहे. त्यामुळे काँग्रेसने विधानसभेची निवडणूक सुद्धा त्यांच्याच नेतृत्वात लढण्याचा निर्णय घेतला होता. मात्र विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये वाटाघाटीत ते कमी पडल्याने rahul gandhi चांगले संतापले होते. आपल्या हक्काच्या जागा सोडल्याची नाराजीही rahul gandhi यांनी व्यक्त केली होती. त्यामुळे अंतिम टप्प्यातील वाटाघाटीतून पटोले यांना हटवण्यात आले होते. nana patole यांच्या कार्यशैलीविषयी सुद्धा अनेकांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यांना यापूर्वी हटवण्याचे प्रयत्न झाले होते, मात्र rahul gandhi यांनी त्यांच्यावर विश्वास टाकला होता. त्यामुळे सर्वांचाच नाईलाज झाला होता. विधानसभेच्या निवडणुकीत मात्र पटोले यांना चमत्कार घडवता आला नाही. मध्यंतरी पक्षातील अनेकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. ज्यांनी लोकसभेच्या विजयाचे श्रेय घेतले त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीची पराभवाची जबाबदारी स्वीकारावी असे पक्षातील नेत्यांनीच वक्तव्य केले होते. पटोले यांनी सुद्धा राजीनाम्याची तयारी दर्शवल्याने पक्षांतर्गत वाद शांत झाला आहे. दरम्यान युवा नेत्यावर प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्याची मागणी होत आहे. शिवाय राज्याचे माजी मंत्री नितीन राऊत यांनी सुद्धा प्रदेशाध्यक्ष होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.